नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सगळ्यांचं स्वागत. आज 27 मे 2025 टेट अर्थात शिक्षक भरतीचा दुसऱ्या शिफ्टचा पेपर आता संपलेला आहे. विद्यार्थी पेपर देऊन बाहेर येत आहेत. आपण त्यांना विचारूया पेपर कसा गेला. ताई नमस्कार, काय नाव?
माझं नाव आस्था पेटकर.
ताई काय सांगाल, कसा होता आजचा पेपर?
आजचा पेपर सोपा होता, पण फक्त गणिताचे प्रश्न ते थोडेसे अवघड गेले, बाकी सगळं व्यवस्थित होतं.
बरं, एकंदरीत बुद्धिमापन चाचणीला जास्त वेटेज आहे. साधारणतः कुठल्या कुठल्या टॉपिकवरती प्रश्न विचारले होते, काय सांगता येईल?
सायकोलॉजी, चाइल्ड सायकोलॉजीवरती विचारले, लॉजिकल रिझनिंग त्याच्यात जास्त प्रश्न विचारले.
मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण कसं होतं?
ते पण सोपं होतं.
बरं, सकाळच्या शिफ्टला मुलांचं म्हणणं होतं की पेपर सोडवायला वेळ पुरत नव्हता, तुम्हाला वेळ पुरला का?
हो, पुरला.
बरं बरं, प्रश्न सिक्वेन्स वाईज येत आहेत, म्हणजे मराठी व्याकरणाखाली मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरणाखाली इंग्रजी व्याकरण, की मिक्स क्वेश्चन येत आहेत?
बरोबर. नाही, सिक्वेन्स वाईज येत आहे.
सिक्वेन्स वाईज येत आहेत.
हो,
बरं बरं, मग काय सांगाल थोडक्यात, कसा गेला पेपर? सोपा, अवघड की मीडियम स्वरूपाचा होता?
सोपा गेला.
सोपा गेला पेपर.
हो.
बरं बरं, धन्यवाद ताई. ताई तुमचं नाव सांगा आणि पेपर तुम्हाला कसा गेला ते सांगा.
साळवे दीपाली विकास माझं नाव आहे आणि पेपर छान होता. बुद्धिमत्ताचे पेपर क्वेश्चन खूप अवघड वाटले. पहिलीच वेळ होती, फर्स्ट टाईम, त्याच्यामुळं थोडासा अवघड गेला, पण पेपर सोपा होता. बुद्धिमत्ता अवघड गेली.
तुम्हाला बुद्धिमत्तेचा पाठ सोडला तर बाकी पेपर सोपा वाटला. मानसशास्त्रमध्ये काय विचारलं होतं साधारणतः?
मानसशास्त्रामध्ये मुलांना म्हणजे असे ऑप्शन दिलेले होते चारपैकी, त्याच्यामध्ये आपल्याला सगळे उपयोजनात्मकच क्वेश्चन विचारले होते. म्हणजे उपयोजन कसं कराल तेच होतं, म्हणजे सोपा होता पेपर.
मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण?
व्याकरण, मराठी व्याकरणावर एवढं नव्हतं, पण वचन बदल, एक वचन अनेक वचन क्वेश्चन होते.
बरं, पेपर सोडवायला वेळ पुरतोय?
टाईम नाही पुरत, पण मी केले कसं तरी मॅनेज.
बरं बरं, आमच्या इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून सातत्यानं आम्ही revision session, informative video, lecture series चालू, त्याचा काही फायदा झाला आपल्याला?
हो, फायदा झाला आहे. 2-3 म्हणजे जास्त तयारीला टाईमच नाही भेटला आहे, 15 एक दिवस मिळाले. फायदा झाला आहे तुमच्या.
बरं बरं बरं. ताई तुम्ही दिला पेपर, कसा गेला पेपर?
पेपर छान होता. इग्नाइट अकॅडमीचं जे आम्ही फॉलो केलं होतं, तर क्वेश्चन त्यातलेच आले होते, परंतु जास्त तयारी नसल्यामुळे बुद्धिमत्ता थोडं अवघड गेलं, पण बाकी प्रश्न सोडवले.
वेळ पुरतोय पेपर?
हो, वेळेचं मॅनेजमेंट करण्यास थोडं अवघड जातं, पण तरी केलंय.
बरं बरं बरं. ताई तुम्ही पण दिला पेपर? नाही दादा तुम्ही दिला पेपर?
हां.
नाव सांगा, कसा गेला पेपर?
गावित देवीदास तुळशीराम आणि माझ्या कॉलेजचं नाव आहे Swami Sahajanand Bharati college of education, Shrirampur. तर हा एक मध्ये माझं फर्स्ट टाईम होतं आणि पेपर तसा छान होता. बालमानसशास्त्राचे सगळे प्रश्न मला इतके आवडले का त्याचं चांगलं आमचं रेग्युलर कॉलेज असल्यामुळे मला त्याचा फायदा झाला आणि मी ते सगळे प्रश्न सोडवले. त्याचबरोबर मराठी व्याकरण जे होते ते सुद्धा एकवचन आणि अनेक वचन याच्यावर सुद्धा आधारित होते, तर ते सुद्धा सोडवताना मजा आली आणि खरं तर हा पेपर छान वाटला मला. तर अनुभव खूप भारी आला.
बरं, एकंदरीत तुमचा उत्साह पाहता तुम्हाला पेपर खूप सोपा गेला असं वाटतंय.
हां.
बरं,
कारण हां, आमचं रेग्युलर कॉलेज होतं, त्याच्यामुळे बहुतेक जे बालमानसशास्त्राचे प्रश्न होते ते मला ऑलमोस्ट सगळे मी सोडवलेले आहेत आणि मला वाटतं गॅरंटेड ते सगळे बरोबर येणार आहेत.
सगळे बरोबर आहेत.
हां, आणि कारण ते मला सोडवताना जेवढं इंटरेस्टिंग वाटत होतं, कारण तेवढी तयारी माझी झालेली होती म्हणून.
बरं, किती प्रश्न बरोबर येतील असं वाटतंय?
मला I think असं वाटतं की 90+ तर मला येणारच आहेत.
90+ येणार.
हां.
बरं, एकंदरीत पेपर सोडवायला वेळ पुरतोय?
हां, पण जे गुणोत्तर वगैरे जे गणिताचे प्रश्न आहेत त्याच्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो आहे, म्हणून बहुतेक विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटतात आणि बहुतेक जे जास्त वेळ घेऊ राहिले तर बहुतेक प्रश्न मग आम्ही अंदाजे सुद्धा मारलेले आहेत, कारण त्याच्यासाठी खूप वेळ जात होता त्याच्यामुळे.
आता इथून पुढे यांचा पेपर आहे, आज म्हणा उद्या परवा, त्या मुलांना थोडंसं टेन्शन आहे, मग त्यांनी आता काय केलं पाहिजे, साधारणतः कशा पद्धतीने रिव्हिजन केली पाहिजे?
मला असं वाटतं की त्यांच्या जवळचे जे मित्र असतील त्यांनी कशा पद्धतीने पेपर दिला आणि काय अनुभव आला याचं सुद्धा त्यांनी अवलोकन करावं आणि कोणकोणते प्रश्न येतात त्या प्रश्नानुसार त्यांनी सुद्धा न घाबरता आणि निर्भीडपणे हा पेपर दिला पाहिजे, जेणेकरून काय होईल का ते बर्डनमुळे त्यांना जे येतं ते न विसरता ते चांगल्या पद्धतीने पेपरला फेस करू शकतील आणि जे त्यांना येतं ऑलमोस्ट ते चांगल्या पद्धतीने ते देऊच शकतात. त्याच्यामुळे त्यांनी कोणताही दबाव न घेता, प्रेशर न घेता त्यांनी योग्य पद्धतीने सकारात्मक पद्धतीने त्यांनी पेपरला सामोरे जावं, एवढंच मला त्यांच्याशी त्यांना म्हणणं आहे.
एकंदरीत पेपर अवघड, सोपा की मीडियम स्वरूपाचा होता?
मला असं वाटतं ऑलमोस्ट तो मीडियम स्वरूपाचा आहे. ज्यांनी कारण कसं आहे, 2-3 वर्षांनी ज्यांनी अभ्यास करून ठेवलेला आहे त्यांच्यासाठी तो सोपाच आहे, परंतु जे एपियर आहेत किंवा जे पहिल्यांदाच फेस करू राहिले या परीक्षेला त्यांच्यावर कसं थोडंसं बर्डन आहे. पण मला असं वाटतं हे बर्डन न घेता त्यांनी मोकळ्या पद्धतीने परीक्षा द्यावी, कारण परीक्षा हे फक्त एक मला
म्हणजे आपण जो अभ्यास करतोय त्याच्यातनंच प्रश्न येत आहेत.
हां, बरोबर आहे.
येस, शुभेच्छा, धन्यवाद सर.
हां, thank you.
Madam नमस्कार, पेपर देऊन आलाय तुम्ही, काय सांगाल, कसा होता पेपर?
पेपर छान होता, खूपच छान होता. खूप चांगला एक्सपिरियन्स आला मला. पहिल्यांदाच मी पहिलाच पेपर दिला मी हा टेटचा. चांगला एक्सपिरियन्स आला मला.
खूप मुलांची समस्या किंवा खूप मुलं म्हणतायत की वेळ पुरत नाहीये, तुम्ही काय सांगाल?
हां, वेळेचं नियोजन केलं तर होईल. वेळेचं नियोजन केलं तर चांगला एक देता देता येईल आपल्याला. पण थोडा मलाही असंच झालं की मी पहिल्यांदा दिल्यामुळे की मलाही थोडा वेळ कमीच पडला असं म्हणता येईल.
काय सोपं वाटलं, काय अवघड वाटलं आजच्या पेपरमध्ये?
मला जरा म्हणजे रिझनिंगचं मला सोपं जातं कारण माझं मॅथ्स चांगलं असल्यामुळे. बाकी तर पेपर व्यवस्थितच.
रिझनिंग आणि मॅथचा विचार केला तर जास्त वेटेज रिझनिंगला आहे. मग रिझनिंगमध्ये साधारणतः कुठले टॉपिक म्हणजे
हां. लॉजिकल रिझनिंग जे आपण सिलोलिझम म्हणतो ते टॉपिक्सवर माझे चांगला स्टडी झालेला आहे.
ओके,
तर ते मला जरा चांगलेच गेले.
बरं, बाकी number series, alphabetical series,
ते number series वगैरे तर खूपच छान आहे. ते पण चांगले आहेत, पण थोडे मला सॉल्व्ह करायला थोडा कारण की इतका अभ्यास नसल्यामुळे थोडासा हे झालं आहे माझं.
मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण,
नाही, ते पण चांगलंच आहे माझं, कारण की मराठी व्याकरण आणि ग्रामर, इंग्लिश ग्रामर वगैरे चांगलंच आहे. ते पण एक माझा क्वेश्चन चांगलेच गेले आहेत.
ॲक्युरसी, किती प्रश्न बरोबर येतील असं वाटतंय?
आता ते कसं सांगता येईल मला? <chuckles>
बरं, एकंदरीत पेपर कसा गेलाय?
पेपर तर खूपच चांगला गेला आहे मला. ये आला तर स्कोरिंग होईलच असं वाटतंय मला.
बरं
बघू.
बरं बरं Yes, thank you madam.
Thank.
तो पेपर तुम्हाला?
पेपर चांगला होता, पण वेळेचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे.
हां हां, म्हणजे वेळ पुरत नाही ही सगळ्याच मुलांचं म्हणणं आहे.
वेळ पुरत नाही.
पेपरमध्ये काय सोपं वाटलं, काय अवघड वाटलं, जेणेकरून ज्यांचा आता पुढच्या शिफ्टला पेपर आहे, उद्या परवा पेपर आहे, त्यांना थोडंसं लक्षात येईल की आपण कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे.
रिझनिंगवर जास्त लक्ष देणं गरजेचं आहे, कारण साहजिक त्याला वेटेज जास्त आहे.
बरं
परंतु त्याच्यामध्ये पण जे क्वेश्चन येतात तेच अगोदर सोडवले गेले पाहिजे, कारण आपण त्यात जास्त वेळ घालवतो आणि जे येणारे क्वेश्चन असतात ते पण राहून जातात.
बरं, म्हणजे आपण पहिल्या प्रश्नावरून चौथ्या किंवा पाचव्या प्रश्न असं पुढे जाऊ शकतो, परत रिटर्न येता येते आपल्याला, कारण हे सगळे प्रश्न मिक्स येतात असं मुलांचं म्हणणं आहे.
जाऊ शकतो. हो हो नाही नाही, आपण जाऊ शकतो. आपल्याला जे पाहिजे त्या म्हणजे क्वेश्चनवरती जाऊ शकतो आणि जर आपल्याला वाटलं एखादा क्वेश्चन स्किप करायचा आहे, तो नंतर सोडवायचा आहे, तर ते पण आपण करू शकतो.
बरं बरं. बालमानसशास्त्र असेल, मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल, साधारणतः कशा पद्धतीने प्रश्न विचारले?
सोपे आहेत.
खूप सोपे, लेवल खूप सोपी, इझी होती.
हां, एवढी काही अवघड नाही.
बालमानसशास्त्र पण, GK पण आणि हे पण मराठी.
म्हणजे सर्वसाधारण अभ्यास केलेल्या विद्यार्थ्याला चांगला स्कोर येऊ शकतो याच्यामध्ये.
हो, नक्कीच.
हो सर. फक्त टाइम, फक्त रिझनिंगचे ते आकृत्यांचे जे क्वेश्चन आहे ते सॉल्व्ह करण्यात वेळ जातो.
बरं बरं
आकृत्यांवर खूप क्वेश्चन्स होते.
बरं बरं. आता इग्नाइट अकॅडमी शिक्षक भरतीमध्ये खूप मोठं काम करते. तर इग्नाइट अकॅडमीचे तुम्ही revision session, marathon session, lectures पाहत होतात का?
हो, पाहत होते.
काही तुम्हाला त्याचा फायदा झाला आहे?
हो, नक्कीच झाला सर. रिझनिंगमध्ये पण खूप फायदा झाला आणि गणित दोघं.
बरं, येस मॅडम, दोघींनाही तुम्हाला शुभेच्छा. Thank you very much.